खरीपाच्या तोंडावर अकोल्यामध्ये बियाण्यांचा काळाबाजार सुरू झालेला आहे. अकोला शहरातील अकोटमध्ये कापसाच्या बियाण्यांची जादा दराने विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. भरारी पथकानं या प्रकरणी एका कृषी केंद्रावर कारवाई करत 99,900 रुपयांचं कापसाचं बियाणं जप्त केलं. या केंद्र चालकाकडे बियाणे विक्रीचा परवाना नसताना देखील चढ्या दरात तो कापसाच्या बियाण्यांची विक्री करत होता. या प्रकरणी कृषी केंद्र चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर बियाणे कापूस विक्रीचा कुठलाही परवाना नव्हता हे सुद्धा दिसून आलं. त्यामुळे जिल्हास्तरीय भरारी पथकाने तिथं कारवाई करून त्यांच्यावर काल गुन्हा दाखल केलेला आहे. तिथं जवळपास 112 कापूस बियाण्याचे पाकिटं मिळाले. ते सर्व साहित्य जप्त करून ते जवळपास 98,900 रकमेचं जे काही बियाणं होतं ते जप्त करून पोलिसांकडे स्वाधीन करण्यात आलेलं आहे.
शिरूर तालुक्यातल्या डाळिंब बागांवर सध्या तेल्या कुजवा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्यात. दुष्काळी परिस्थितीत देखील टँकरने पाणी देऊन शेतकऱ्यांनी डाळिंब बागा जगवल्यात. मात्र रोगाच्या प्रादुर्भावामुळे केलेला खर्चही वसूल होतो की नाही असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे.
तेलाची
डाळिंबावर हा रोग पडल्यामुळे आता शेतकरी वर्ग चिंतित आहे.
तेल्या कशानेच जात नाही, तो उलटा वाढत चालतो. पण काही औषधं लागू झाली तर राहतो जाग्यावर. म्हणजे 4 फळं ही व्हायची, खराब व्हायची, ती 2 फळं खराब होत्यात.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. नंदुरबार जिल्ह्यात चारा समस्या गंभीर बनत चालली आहे. अवकाळी पावसानं शेतीचं मोठं नुकसान केलं, त्यामुळे जनावरांसाठी चारा कुठून आणायचा असा प्रश्न पशुपालकांसमोर आहे. ज्या शेतकऱ्यांकडे चारा शिल्लक आहे त्यांच्याकडनं दुप्पट भावाने खरेदी करावी लागते. वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीची लगबग सुरू आहे. मात्र अद्यापही कृषी केंद्रावर बियाण्यांच्या खरेदी करता शेतकऱ्यांची गर्दी दिसत नाही. यंदा मोठ्या प्रमाणात शेतकरी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली घरच्या सोयाबीनवर बीज प्रक्रिया करून पेरणीसाठी पसंती देत आहेत. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शेतात जाऊन पेरणी केली आहे. यंदा पाऊस वेळेत दाखल झाल्यामुळे खरीप पिकांसाठी पोषक वातावरण आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली. आता जिल्हाधिकाऱ्यांनीही पेरणी केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नंदुरबारमध्ये मान्सूनपूर्व पावसानं नुकसान झालेल्या भागांची आमदार राजेश पाडवी यांनी पाहणी केली. शहादा तालुक्यात शेतीचं मोठं नुकसान झालंय. तातडीनं पंचनामे करून मदत देण्याची मागणी करणार, तसंच पडझड झालेल्या घरांसाठी आपत्ती व्यवस्थापनातून तत्काळ मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
20-20, 25-25 किलो माल होतो, काय पटोळो पडेलो आहे.
नाशिक जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. नाशिक शहरामध्ये ढगाळ वातावरण होतं, त्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अवघ्या 20 मिनिटात पडलेल्या जोरदार पावसानं पंचवटीतील काठ्या मारुती पोलीस चौकीच्या परिसरात पाणी साचलं, त्यामुळे वाहन चालकांची तारांबळ झाली आहे. या पावसाने शेतकरी मात्र सुखावलेला आहे. विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोल्यामध्ये आज जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच पुढील 24 तासात mumbai त देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. विदर्भ वगळता उर्वरित maharashtra त पावसाचा ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे बहुतांश भागात तुरळक पाऊस होण्याची देखील शक्यता आहे. पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. वाशिम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मान्सूनचा पाऊस बरसलाय. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय, तर काही प्रमाणात पिकांनाही याचा फायदा होणार आहे. दरम्यान जलस्रोतांमधील पातळी वाढवण्यासाठी दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने दमदार हजेरी लावली. पेरणीची कामं आटपून लावणीपूर्व कामाच्या तयारीत असलेल्या बळीराजाला या पावसामुळे थोडासा दिलासा मिळाला. यवतमाळच्या पुसद तालुक्यात मुसळधार पावसानं शेतजमिनींचं नुकसान झालंय. पावसामुळे शेताचे बांध फुटले, त्यामुळे खरीप हंगामासाठी केलेली मशागत वाया गेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेत धूळ पेरणी केली होती, मात्र हे पेरलेलं बियाणं देखील वाहून गेलंय. पालघर जिल्ह्यातील पश्चिम किनारपट्टीवर पावसाने दमदार हजेरी लावली, त्यामुळे पहिल्याच पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली असून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर या पावसानं बळीराजा चांगलाच सुखावला. अक्कलकोटमधील कुरनूर धरण क्षेत्रात तुफान पाऊस कोसळतोय. पावसामुळे शेतकरी सुखावलाय. कुरनूर गावातील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले.